नमस्कार मित्रांनो, आजच्या या खास व्लॉगमध्ये आपण करणार आहोत इतिहासाच्या पाऊल खुणांवर एक अनोखा प्रवास. आपण पोहोचणार आहोत वढू बुद्रुक येथे, जिथं छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे आणि त्याचसोबत बलिदान देणाऱ्या कवी कलश यांचीही समाधी. इतिहासाच्या या पवित्र भूमीत आपण भेटणार आहोत श्री लक्ष्मण नाईकवाडी यांना, जे गेली तीस वर्ष धर्मवीर गडावर संवर्धनाचं महान कार्य करत आहेत. आणि या संपूर्ण ऐतिहासिक सहलीत आपल्याला सहभागी करून घेतलं ते म्हणजे शिर्डीचे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रवींद्र गोंदकर सर, जे स्वतः चारशे मावळ्यांसह या प्रवासात सहभागी झाले आहेत. म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथे केवळ इतिहास नाही, इथे आहे प्रेरणा, अभिमान आणि स्वराज्याचा गडगडाट. आपल्या बरोबर आता लक्ष्मण नाईकवाडी साहेब आहेत. अं, नाईकवाडी साहेब, एकदा तुमची ओळख द्या, तुमच्या कार्याविषयी थोडीशी माहिती द्या आम्हाला.
मी लक्ष्मण दत्तात्रय नाईकवाडी, इथं जवळच गाव कवठा या ठिकाणी राहतो. मी शिवदुर्ग संवर्धन समितीचं काम करत आहे, या ठिकाणी सदस्य म्हणून काम करतो. त्याचबरोबर किम धर्मवीरगड श्रीगोंदा यांच्या बरोबर देखील काम करतोय. ह्या किल्ल्यावर काम करत असताना गेली तीस वर्ष झाला आम्ही या किल्ल्यावरती काम करतोय. किल्ल्यावरती काम करत असताना ह्या किल्ल्याचा इतिहास तुमच्यासारख्याकडून किंवा इतिहास वाचून ज्यावेळेस समजला तो लोकांपर्यंत नेहमी मांडत असतो. त्यापैकी महत्वाचं म्हणजे आज आपण ज्या ज्या ठिकाणी उभे आहोत तो तो दिवाने खास खास लोकांबरोबर खलबत करण्याची जागा या ठिकाणी खाली आहे. त्याचबरोबर दिवाने आम, आता जी सभा समोरच्या बाजूला चाललेली त्या ठिकाणी दिवाने आम म्हणजे सामान्य लोकांना बसण्यासाठीचा दरबार. त्या दरबारामध्ये औरंगजेबासमोर महत्वाची घटना काय, तर औरंगजेबासमोर ज्यावेळेस संगमेश्वरी पकडून संभाजीराजांना आणण्यात आलं आणि हजर करण्यात आलं तो राजदरबार आहे. त्या राजदरबारातील तो दिवाने आम आहे. मग औरंगजेब शहनशाह इथं चव्वेचाळीस बाय चव्वेचाळीसच्या सिंहासनावर बसलेला होता. एकशे ऐंशी फूट लांबीचा दरबार आहे, एकशे पंचावन्न फूट रुंदीचा. त्याच्याबरोबर आलेले बावन्न सेनापती या दरबारामध्ये हजर आहेत. नऊ वर्ष झालेली आहेत. नऊ वर्षानंतर संभाजीराजांना कोकणात पकडलेले. मग त्यावेळेस औरंगजेबाने स्वतःसाठी एक पण केलेला होता, त्याचा तो आनंद त्याला होता की आज आपल्याला तो खिमोस घालायला मिळणार आहे, कारण त्याने खिमोस आदळला, जोपर्यंत संभाजीराजाला पकडत नाहीत जिवंत या मुर्दा तोपर्यंत मी घालणार नाही. स्वतःसाठी पण केला होता, तो त्याला आज घालायला मिळतोय का, कारण संभाजीराजे कैदेच्या अवस्थेमध्ये या ठिकाणी हजर झालेले. तर सामान्य जे त्याचे जे बाकीचे सरदार आणि सैनिक होते त्यांना हा आनंद होता की आता आपल्याला ही नऊ वर्षी मोहीम संपून एकदा तर उत्तर भारतामध्ये आपल्या मुलाबाळांच्या जायला मिळतंय की काय, हा आनंद त्यांना होता. आणि मग संभाजीराजे कवी कलश पुढे येतात, औरंगजेब शहनशाह इथं बसलेला आहे, समोर गाद्या गिरदे तक्के लोड लावलेले आहेत आणि त्या सोन्याच्या आसनावरून संभाजीराजांना कवी कलशाला पाहताच तो औरंगजेब उठतोय आणि त्या बिछायाकावरती येरझरे घालत असतो. येरझरे घालता घालता पश्चिमेकडे तोंड करतोय आणि कुराणातले आयते पडायला लागतो. हे दृश्य कोण पाहतोय? संभाजीराजांनी कवी कलश पण पाहतात. कवी कलश संभाजीराजे त्या कवी कलशाला म्हणतात सुचती का एखादी कविता. एवढा मोठा दरबार भरलेला आहे, संभाजीराजांना पकडून आणलेला आहे. कवी कलश म्हणतात युद्ध थकलेलं भागलेलो आहोत, युद्ध केलेलं आहे, तरीही संभाजीराजांचं आपल्याला माहिती आहे की ते कवीश्वर कसे होते किंवा संभाजीराजांचं आपलं नखशिखांत असेल, बुधभूषण असेल, सातशतक असेल, अशा अनेक काव्यसंग्रह त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. पा- पाहतो आपण, आजही आपल्याला पाहायला मिळतात. आणि कवी तर स- शीघ्र कवी होते, कुठल्याही घटनेवर सहज काव्य करायचे. मग त्यांनी ह्या दरबारात जी कविता केली, त्यांचे लेखक आहेत खापी खाने, साकी मुस्ताके, भीमसेन सक्सेना आहे, ईश्वरदास नागरे, हे लिहून ठेवतात ते त्या दरबाराच्या नोंदी. त्या दरबाराच्या नोंदींचं काय केलेलं आहे, एका लेखकाने मराठी अनुवाद केलेला आहे, गणेश हरी खरे म्हणून. ते पुस्तक एकोणीसशे बहात्तर ला प्रकाशित झालेले आहे. त्याच्या त्या सहाव्या खंडामध्ये बरंचसं वर्णन या पेडगावच्या किल्ल्याचं येतं, त्याच्यामुळे त्या आपल्याला ते पाहायला मिळतं. तर ते काय काव्य होतं? तर संभाजीराजांनी कवीश्वराकडे पाहिलं आणि काव्य म्हणायला सांगितलं, स- म्हणतात मला का नाही सुचणार, मी शीघ्र कवी आहे तर करू शकतो. काय कविता केली ह्या दरबारात जी ऐकवली आणि त्यांच्या लेखकांना जी लिहून ठेवलं ती कविता मी आपल्या समोर मांडतो. यावन रावण के दरबार में शंभू बंदो बदरंग, नवरसत शेंदूर सम खूप केलो रणरंग, रवी तवी छवी देखत खद्देत होत बदरंग, तव तेज निहार के तकत त्या जावरंग. अर्थ सांगतो, कपटी रावणाच्या दरबारामध्ये बांधून आणलेले बजरंग बली जसे रक्तवर्ण दिसतात ते, तसे रणकंदन खेळलेले संभाजीराजे तुम्ही दिसताय. आणि एखादा काजवा चमकत असतो, परंतु सूर्य उगवले तर जसं निस्तेज होतो तसं तो निस्तेज झालाय आणि तुम्हाला नतमस्तक होण्यासाठी त्याने गुडघे टेकले. भयंकर चिडतो त्या औरंगजेबाला ज्यावेळेस अर्थ सांगितला जातो, त्या कवीश्वराची जीभ खेचण्याची आज्ञा त्याने त्या दरबाराला दिली. आणि मग त्यावेळेस पुन्हा एकदा संभाजीराजांना तीन प्रश्न विचारले जातात. त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे की तुला कोण कोण सामील होतं? संभाजीराजे सांगतात अशी कुणाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याची अवलाद नाही आमची. इखलास खान येतो त्या मुकर्रब खानाचा मुलगा आहे आणि मग कितना बडा हिंदुस्तान का शहंशाह बैठा है आगे आणि तेरे को दिखाई नहीं देता का, तमीज तो देतो, म्हणजे जरा मुजरा बिजरा कर एखादा. संभाजीराजे त्यावेळेस कदाचित संभाजीराजांनी शिवी दिली असं नाही औरंगजेबाला, अशा डुकरापुढे जुगती की काय, त्यात त्यांच्या लेखकांना ती लिहून ठेवली तर नसन आलेली, परंतु बाणेदारपणाने आणि लाखोली शिव्यांची वाहिली असं त्यांचे लेखक म्हणतात ते. म्हणजे संभाजीराजे कसे होते, मोडेन पण वाकणार नाही असे ताट मानेने होते. आणि मग संभाजीराजांना सांगितलं जातं की तू तुझा जर हिंदू धर्म सोडून मुस्लिम होत असशील तर कदाचित आमच्या आलमगीर साहेब तुला माफ करतील. रहुल्ला खान त्यांच्यापाशी हा प्रश्न मांडतो. संभाजीराजे भयंकर चित्र, आमच्या आबासाहेबांनी हिंदवी स्वराज्य केलं, आमच्या आबासाहेबांचं ते हिंदवी स्वराज्य आम्ही सोडावं, अशा परिस्थितीत आम्ही काय करावं? तर मग संभाजीराजांनी सांगितलं मी जगल तर हिंदू म्हणून, मरल तर हिंदू म्हणून. ते वक्तव्य या ठिकाणी केलं. खऱ्या अर्थानं धर्मवीर संभाजीराजे या ठिकाणी धर्मवीर झाले, छत्रपती संभाजीराजे धर्मवीर झाले, ते हे ठिकाण आहे. आणि म्हणून त्या त्यानंतर त्यांना धर्मवीर संभाजी म्हणतात संभाजी महाराजांना. आणि या किल्ल्याचं नामांतर दोन हजार आठ मध्ये बंडातात्या कराडकर, मिलिंद भाऊ एकबोटे आणि अं, मला वाटतं अनिल अं, नगरचे आमदार, अशा अनेक दोन चार आमदारांच्या साक्षीनं धर्मवीरगड असं नामांतर आम्ही केलेले आहे.
तर साहेब, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिलेली आहे, ते नक्की आम्ही लोकांपर्यंत पोहोचू.
धन्यवाद.
धन्यवाद आमच्यावर.
तुमच्या मार्फत खरं तर पुन्हा एकदा अं, पेडगावचा धर्मवीरगड लोकांपर्यंत पोहोचतोय ही अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी. कारण या ठिकाणी तुम्ही आलात, तुम्ही पाहिलं की संभाजी महाराजांचं एवढं मोठं त्या ठिकाणी संपूर्ण घटना घडलेली. आज chhava अं, निर्मिती झाल्यापासून थोडेफार लोक यायला लागलेले आहेत, लोकांपर्यंत हा इतिहास पोहोचलेला नव्हता. खऱ्या अर्थानं इतिहास तुमच्या मार्फत हा लोकांपर्यंत पोहोचावा आणि इथं मोठ्यात मोठं धर्मवीर संभाजीराजांचं स्मारक उभं राहावं इथं मला देखील वाटतं. हे तुमच्या चॅनल मार्फत लोकांपर्यंत पोहोचेल आणि शासनाला निश्चित जाग येईल आणि हे स्मारक थोड्या दिवसात या ठिकाणी उभं राहील अशी मी देखील आशा करतो. धन्यवाद.
धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद. धर्मवीर गडावरून आता आपण आलेलो आहोत वढू बुद्रुक येथे. येथे संभाजी महाराजांची समाधी आहे. ह्या समाधीचं आपण आता इथं दर्शन घेणार आहोत. चला बघू, समाधीचं दर्शन घेऊ आणि लोकांच्या काय भावना आहेत ते टिपण्याचा प्रयत्न करू. संभाजी महाराजांचे मित्र जे कवी होते, कवी कलश, त्यांच्याविषयी आपण चित्रपटातून आणि इतर पुस्तकातून वगैरे माहिती घेतलीच असेल. तर त्या कवी कलशांनी संभाजी महाराजांबरोबरच बलिदान दिलं होतं. औरंग्या त्या क्रूर औरंग्याने संभाजी महाराजांबरोबरच कवी कलश यांची सुद्धा हत्या केली होती आणि त्या कवी कलशांची समाधी इथं या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. तर त्या समाधीचंही आपण दर्शन घेणार आहोत. तत्पूर्वी कवी कलशांनी लिहिलेली एक कविता इथं एका शिलालेखावर लिहिण्यात आली आहे. ती कविता आपण एकदा बघूया. ये छंदोगामात्य म्हणजेच कवी कलश यांनी बहादूरगड येथे औरंगजेबासमोर पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी म्हटलेले काव्य. यावन रावण की सभा में शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवि छवि लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत तजो अवरंग. म्हणजे यवनरूपी औरंगजेब, औरंगजेब हा मुस्लिम होता आणि मुस्लिमांना यवन म्हटलं जायचं. तर यवनरूपी रावणाच्या सभेत बजरंगाप्रमाणे संभाजी महाराजांनाही बंधनात बांधण्यात आलं. रणरंग खेळल्यामुळे रक्ताळलेले संभाजीचे अंग शेंदूर फासलेल्या हनुमानाप्रमाणेच दिसत आहे. आकाशात सूर्योदय झाल्यावर ज्याप्रमाणे काजवे निस्तेज होतात, तद्वत हे संभाजी राजा, तुझ्या तेजामुळे औरंगजेबाने आपल्या तख्ताचा त्याग केला आहे. अशा प्रकारची कविता कवी कलश यांनी जी लिहिली होती ती या शिलालेखावर आपल्याला पाहायला मिळते.
क्रूर औरंग्याने ज्यावेळी संभाजी महाराजांची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते कुठे जंगलात तर कुठे नदीमध्ये अशा प्रकारे फेकून दिले. आणि हे तुकडे फेकून औरंग्याचा एक हिंदूंना इशारा देण्याचा प्रयत्न होता की बघा, तुमच्या राजाचे मी काय हाल करू शकतो, आता तुमचा राजाच राहिलेला नाही तर तुमचे स्वराज्य कोण वाचवेल, हा संदेश देण्याचा प्रयत्न औरंग्याचा होता. परंतु येथील एक देशमुख कुटुंबीय होते, त्यांना ते तुकडे सापडले आणि त्यांनी ते गोळा करून मोठी हिंमत दाखवून आणि प्रसंगावधान दाखवून ते तुकडे एकत्र केले आणि त्याला शिवले. शिवून त्यांनी संभाजी महाराजांच्या देहाचा इथे अंत्यसंस्कार केला. त्यांनी ते तुकडे वेचले आणि शिवले म्हणून त्या देशमुख कुटुंबियांचं नाव हे त्यानंतर शिवले असं नाव पडलेलं आहे. आणि त्यांनी इथं संभाजी महाराजांची समाधी स्थापन केली. ज्या शिवले कुटुंबियांविषयी मी तुम्हाला आता सांगितलं त्या शिवले कुटुंबियांचं स्मारक इथं बनवलं गेलेलं आहे. वीर बापूजी शिवले व वीरांगना पद्मावती शिवले यांचं स्मारक इथं बनवण्यात आलं आहे. हे तेच कुटुंब आहे ज्यांनी संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करून ते शिवले आणि त्यांचा अंत्यसंस्कार इथं केलेला आहे. ही सहल इतर सहलींमध्ये ज्याप्रमाणे आपल्याला आनंद मिळतो, उत्साह मिळतो, तसे या सहलीमध्ये फक्त दुःख आणि दुःखच आपल्याला पाहायला मिळेल. आणि ही सहल आपल्याला अनुभवायला मिळाली आहे ती रवी तात्या गोंदकर यांच्यामुळे. त्यांनी आम्हाला या सहलीमध्ये सहभागी होण्यासाठी आग्रह केला आणि आम्हाला संधी दिली. तर तात्या, सर्वात आधी तुमचे आभार. आणि एक धर्मवीर गडावर आणि हे जे वढू बुद्रुक आहे, म्हणजे संभाजी राजांच्या जे शेवटच्या ज्या घटका होत्या त्या ठिकाणांवर सहल करण्याची जी कल्पना तुमच्याकडे आहे, तुमच्या मनात आली, ती कशी आली? आणि
ज्या रयतेचा राजा धर्मासाठी भीक न मागता जीव देऊ शकतो, औरंगजेबाला फक्त त्याची किलकारी ऐकायची होती राजाची, का चिडून दयेची भीक मागेल.
हम्म.
आणि अशा धर्मात मी जन्माला आलो, जर माझ्या राजाने मरोपर्यंत कधी दया याचिका केली नाही, अशा समाजात जर मी जन्माला आलो आणि तो राजा जर माझा राजा असेल, तो जर एवढा वेदना घेऊन मेला असेल समाजासाठी, तर निश्चितच मी हिंदू म्हणून किंवा समाज म्हणून किंवा किंवा मराठा मावळा म्हणून माझी निश्चितच नैतिकता बनते का मी समाजाच्या वेगवेगळ्या घटकांना एकत्र घेऊन त्यांना आनंद देण्याचं काम, त्यांना माहिती देण्याचं काम या निमित्तानं मी केलं पाहिजे. ही माझी नैतिक जबाबदारी आहे, मी असं समजतो. आणि समाजाचा एक चांगला वर्ग तयार होण्यास या निमित्तानं मदत होते, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश माझा.
आता या सहलीमध्ये किती जणांनी हा अनुभव घेतला, किती मुलं सहभागी होते या सहलीमध्ये?
ह्या सह सहलीत जवळपास पाचशे दहा पाचशे सहा मुलं अपेक्षित होते आणि ती सगळे आले होते. आणि अक्षरशः पाचशे दहा पैकी चारशे तरी मुलं आज रडलेले संभाजी महाराजांचा ज्यावेळेस त्यांनी जीवनचरित्र ऐकलं, त्यांचा जीवनपट ऐकला, त्यावेळेस ते रडलेले आणि त्यांना संभाजी महाराजांविषयी एक नव्याने आस्था निर्माण झालेली आहे.
हम्म. आता आपण याआधी धर्मवीर गडावर जाऊ ना, त्या धर्मवीर गडावर जो तो एक, एक स्तंभ ठेवलेला आहे, त्या स्तंभापाशी आम्ही बघितलं, तुम्ही मार्गदर्शन करत होता, काय भावना तुमच्या मनात होत्या, तुमची काय उफाळून येत होता असं मनामध्ये?
त्या धर्मवीर गडावर महाराजांचं रक्त रक्त सांडलेलं आहे. ज्यावेळेस एखाद्या माणसाचं रक्त निघतं त्यावेळेस त्याचे प्राण त्याच्या श्वासात आलेले असतात, नखात आलेले असतात, असंख्य वेदना त्याला होत असतात. आणि माझ्या राजाला त्या ठिकाणी वेदना होऊन जर त्याचं रक्त त्या ठिकाणी सांडलेलं असेल तर निश्चितच तिथं तळमळीनं समाजात ती भावना गेली पाहिजे का आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचा राजा अशा पद्धतीनं काही औरंगासारख्या साम्राज्यवादी लोकांनी मारून टाकला. आणि हे वाईट त्यावेळेस घडलेलं तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या समाजात ते तळागाळापर्यंत गेलं पाहिजे, तरुणांपर्यंत गेलं पाहिजे, ही या निमित्तानं भावना आहे.
तिथं आम्हाला एक गोष्ट निदर्शनास आली, काही लोक जे चित्रपट पाहिल्यानंतर तिथं आले होते त्या धर्मवीर गडावर, चित्रपट पाहिल्यानंतर त्यांना कळलं त्या ठिकाणाविषयी आणि तिथं आले होते. पण काही लोक असे होते की ज्यांना आम्ही तिथं फोटो काढताना बघितलं त्या स्तंभापाशी, आणि फोटो काढताना ते चेहऱ्यावर स्माईल वगैरे देऊन फोटो काढत होते. तर अशा लोकांसाठी तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
खऱ्या अर्थानं महाराजांना कोणी कसं घ्यावं हा ज्याचा त्याचा विषय आहे, पण तरी सुद्धा ज्या ठिकाणी सेन्सिटिव्हिटी असते त्या ठिकाणी सेन्सिटिव्हिटी पाळायला पाहिजे, हे या निमित्तानं तुमच्या माध्यमातून मी त्या लोकांना सांगू इच्छितो.
धन्यवाद दादा आम्हाला माहिती दिल्याबद्दल, आणि पुन्हा एकदा धन्यवाद आम्हाला सहलीमध्ये सहभागी करून हा एक अविस्मरणीय अनुभव दिल्याबद्दल.
हा तुमचा भविष्य आयुष्याचा भाग असेल का महाराजांचीच इच्छा असेल का तुम्ही आमच्या बरोबर गड किल्ल्याला यावा आणि त्याच्यामुळेच तुम्ही आलेला असाल आणि त्यातले त्या धर्मवीर गडावर आले म्हणजे तुम्हाला भावना आणखीन जागृत झाल्या असेल आणि तुम्हाला या सहलीविषयी पण कुतूहल निर्माण झालं असेल.
बरोबर बरोबर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर कवी कलशांच्या आणि संभाजी महाराजांच्या समाधीच्या दर्शनानंतर आता आपण आपली ही जी सफर आहे ही इथे समाप्त करतो आहे. खूप ट्रिपसाठी आपण जातो, सहलींसाठी जातो आणि एक वेगळा उत्साह असतो त्या सहलींमध्ये, परंतु ही जी सहल होती ही खरंच मनाला दुःख देणारी सहल होती. जे chhava चित्रपटात आपण बघितलं आणि जे याआधी ऐकलं होतं संभाजी महाराजांविषयी, ते या ठिकाणांवर येऊन म्हणजे धर्मवीर गडावर आणि इथं वढू बुद्रुक या ठिकाणावर येऊन तो जो इतिहास आहे तो अक्षरशः आपल्याला एक प्रकारे अनुभवायला मिळतो. आणि मी जे आधी बोललो होतो की एक पुनर्जन्म झाल्यासारखी आपल्याला एक भावना मनामध्ये येते. असं वाटतं की आपला हा एक पुनर्जन्म झालेला आहे आणि या मागच्या जन्मामध्ये आपण कोणीतरी मावळे होतो आणि संभाजी महाराजांचे जे हाल होत होते, जे त्यांची चामडी ओढली जात होती, त्यांच्या जखमांवर मीठ चोळलं जात होतं, त्यांच्या शरीराचे तुकडे केले जात होते, त्यांचं शिर कलम केलं जात होतं, त्यांची जीभ ओढली जात होती, डोळ्यामध्ये सळया खुपसल्या जात होत्या, नखं ओढले जात होते, दात ओढले जात होते, हे सगळं आपल्या डोळ्यासमोर होत होतं आणि आपण एक मावळा म्हणून त्या काळात होतो, पण तरीही आपण काहीही करू शकलो नाही. अशा प्रकारची एक भावना या ठिकाणाहून आल्यावर येते. आणि इतर सहलींमध्ये जो आनंद वाटतो तो आनंद इथं अजिबात वाटत नाही. इथं फक्त दुःख आणि दुःखच वाटतं. अशा प्रकारे आता ही सहल आपली संपलेली आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात काय विचार आले, काय भावना आल्या, त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.